राज्यात मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सागर पार्क जळगाव येथे 13 ऑगस्ट रोजी भव्य कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासनाचे उत्तम नियोजन केले आहे. प्रत्येकाने आपापली जबाबदारी योग्यरित्या पार पडावी असे निर्देश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले. या संदर्भात जिल्हा नियोजन विभागाच्या बैठक कक्षात मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आढावा बैठक घेण्यात आली. जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकूण 5,33,959 एवढ्या बहिणींचे अर्ज आले होते. त्यापैकी 5,09,366 एवढ्या बहिणी पात्र ठरल्या आहेत.
त्यांच्या त्रुट्या आहे बारीक बारीक काही क्युरीज आहे, त्याचे कोणाला मोबाईल नंबर नाही आहे, ॲड्रेस चुकला आहे, तर त्यांचं कसं होईल?
बघा, तुम्ही जर आकडेवारी बघितली 5,33,959, बरोबर, त्याच्यामध्ये मान्यता आहे 5,09,366, म्हणजे डिफरन्स जर पाहिला आपण तर फार नाही आहे. त्याच्यामध्ये काही काही असं दिसतंय की आधार कार्डच्या माध्यमातून थोडी तक्रार येत आहेत, पण अधिकाऱ्यांना कलेक्टर महोदयांनी आणि आम्ही सगळ्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहे की बारक्यासारख्या ज्या त्रुट्या असतील ते आपण पूर्ण करून घ्या. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा अजून काही छाननी होईल, नवीन होऊ शकेल, पण फार नाही आहे.
भाऊ, मुख्यमंत्र्यांसह आणखी इतर कोणते मंत्री येणार आहेत?
आदरणीय देवेंद्रजी यांचा दौरा फायनल आहे. अजितदादा त्याच्या आदल्या दिवशी जळगावमध्ये आहे. कदाचित ते एक दिवसचा दौरा जर वाढवला तर दोघं उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर आजूबाजूचे आपले मंत्री महोदय जसं दादा भुसे आहेत, इकडे प्रतापराव जाधव येऊ शकतात, रक्षाताई आहे, जिल्ह्यातले आपले मंत्री आहेत आणि आपले आमदार खासदार महोदय सगळे उपस्थित राहतील. त्याचबरोबर मला तर वाटतं अधिकाऱ्यांचीही बरीच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे.
लाडकी योजनेमध्ये महिलांना रक्कम देण्यासाठी म्हणून अन्य खात्यांची काही रक्कम कमी केली गेलेली आहे का फंड्स?
हे बघा, सरकार आहे, सरकार कुठल्या खात्याची कमी करते आणि कुठल्या खात्याची कमी करू नये हे सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठं काय कमी दिसत आहे. माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंटमधले पैसे इकडे तिकडे होऊ शकतात. आणि एखाद्या खात्याला 50,000 कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळेस जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यामधून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट सरकारकरता नाही आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षामध्ये तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारला आणि येईलच. आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादं काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किराणामध्ये दोन वस्तू कमी करतो, तर साहजिक आहे, सरकार आहे, पण ही डेअरिंग करणं फार सोपं नाही आहे.
एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉझिट ठेवून, डिपॉझिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एकाकडे ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे.
भाऊ, ते लॉजिस्टिक हबचा एक मुद्दा होता. काल मंत्रिमंडळात लॉजिस्टिक हबला मंजुरी मिळाली शिरपूरला. लॉजिस्टिक हब शिरपूरला मंजुरी मिळाली. जळगाव जिल्ह्यात 3-3 मंत्री आहे, पण रोजगारासाठी असे काही मोठ्या उद्योगांसाठी काही प्रयत्न झालेला दिसत नाही.
हे मागच्या काळामध्ये सुद्धा हा चर्चेला मुद्दा आला, पण आपण डीमध्ये जो आहे, डीचा जो अडचणीचा विषय, आपले 6 तालुके डीमध्ये येतात, D+. तर आपण आता पुढच्या महिन्यात म्हणजे आताच उद्योजकांशी माझी कलेक्टर मोद्यांना आम्ही होतो बैठकीला मागच्या आठवड्यातच, तर आम्ही उद्योगमंत्र्यांशी बैठक लावली की जर आपले 6 तालुके त्याच्या व्यतिरिक्त जर आपले 9 तालुके आणखी त्याच्यामध्ये आले तर आपल्याला ज्या सवलती नंदुरबारला मिळतात, ज्या सवलती विजेमध्ये धुळ्याला मिळतात, त्या सवलती जळगावला मिळू शकतील. तर तो प्रयत्न आपल्याला सामूहिक करावा लागणार आहे. निश्चितपणाने आपलं म्हणणं सत्य आहे, पण आपल्याला उद्योगमंत्र्याबरोबर ही बैठक घेऊन जर ते केलं तर सगळ्यात जास्त प्लास्टिकचे उद्योग आपल्याकडे आहे. म्हणजे आपण जर चटाई कारखाने पाहिले तर सगळ्यात जास्त मोठा उद्योगधंदा तो आपला आहे.
भाऊ, त्या दिवशी DPDC मध्ये रस्त्यांचा विषय झाला.
maharashtra मध्ये पानमळ्यांची संख्या घटली आणि तुमच्या मतदारसंघात शिरसोली गावामध्ये पानमळे पूर्वी खूप पानमळे होते, 450-500, आता 10% राहिले किंवा कमी राहिले. आणि शासनाने माझ्या प्रयत्नामुळे आज डवले साहेबांच्या आदेशानुसार धोरणात्मक निर्णयाचा प्रस्ताव मागितला, तो प्रस्ताव दिला गेला आहे आणि मंत्र्यांच्या आदेशाची प्रत आयुक्तांच्या म्हणजे सचिवांच्या हाती आणि मंत्रालयामध्ये कृषी मंत्र्यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीच्या हाती देऊन आज बरोबर 5 वर्ष झाले. तर मला असं वाटतं की निदान तुमच्यामुळे तरी, तुमच्यासाठी, तुमच्यामुळे आणि सगळ्यांसाठी, जिल्ह्यासाठी, तर बारी समाज हाही maharashtra चा महत्त्वाचा घटक आहे, तुमचा मतदार आहे. तर अपेक्षा अशी आहे की निदान मुख्यमंत्र्यांच्या त्या दिवशी घोषणा व्हावी की पानमळ्याचा जो प्रस्ताव पेंडिंग आहे तर तो मंजूर व्हावा म्हणून पूर्ण maharashtra साठी लागू होईल तो.
निश्चितपणाने मुख्यमंत्र्यांना आपली भावना कळवण्यात येईल आणि वेळ पडली तर त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख व्हावा आणि ही योजना राबवण्याकरता त्यांनी निर्णय द्यावा अशी सुद्धा आम्ही विनंती आपल्याकरता.
मी आता पत्र दिले कलेक्टर साहेबांजवळ की तुमच्याच नावाचं पत्र आहे जाण्याचं.
ठीक आहे, निश्चित आपला आदर राखतो आम्ही 100%.
भाऊ भाऊ DPDCत पण त्या दिवशी रस्त्यांचा विषय खूप गाजला त्या दिवशी. आणि आता जो जुना हायवे त्याला खूप खड्डे पण पडले, जवळजवळ 1.5-1.5 2.
आत्ता जस्ट आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं होतं तिकडे आणि पावसाचा सतत पाऊस असल्यामुळे खड्ड्यांचं प्रमाण फक्त जळगावलाच आहे असं नाही आहे, ऑल ओव्हर maharashtra त हे चित्र आहे काही ठिकाणी. कारण की पावसाचं आणि डांबराचं किती वैर आहे हे मी सांगण्यापेक्षा आपल्यालासुद्धा माहीत आहे. सततचा पाऊस पडत असल्यामुळे खड्डे हे निश्चितपणाने पडलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही PWDचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी यांना आता जस्ट बोलवलं होतं आणि तात्काळ त्यांनी काम करावं. ते म्हणजे उघडीक आता मिळालेली आहे, काही दिवसामध्ये आपण लवकर त्याची दुरुस्ती करू.
भाऊ, मोठे मोठे दगड टाकताय खड्ड्यांमध्ये
कुठे आहे आता सुरुवात तर नाही झाली, कुठल्या एरियात?
हायवेला. आपला TV tower आहे ना, TV टावरच्या पुढे बघा तुम्ही, तिथे खड्ड्यात मोठे मोठे दगड.
ठीक आहे,
झेंडे लावलेले डायरेक्ट, तिथे धोका आहे, लाल झेंडे.
ठीक आहे, आता मीटिंग संपल्यावर मी बोलतो त्यांना.
भाऊ, सिंधी समाज बांधवांचा प्रश्न आहे. परराष्ट्र मंत्रालयाकडनं त्यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत देश सोडण्याबाबत. त्यांना अद्यापपर्यंत नागरिकत्व मिळालेलं नाहीये. ते 25 वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहेत.
कुठे?
जळगावातल्या सिंधी समाज बांधवांना 25 वर्षापासून या ठिकाणी ते वास्तव्यात आहे आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली देश सोडण्याबाबत.
नाही, याबद्दल ॲक्च्युली माहिती नाही, एक बार तपासतो because हे काय वेगळ्या
नाही, कारण की विषय सेन्सिटिव्ह आहे, माहिती
माहिती घ्या
प्रकारचे विषय.
घेतो, नक्की माहिती घेतो.
भाऊ, 25 वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहे.
नाही, आता तुम्ही सांगितले, मी माहिती घेतो.
हो, राज्यामध्ये जे आहे महिला व बालकल्याण विभागाकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भातली तपासणी करण्यात आली, तर त्यात काही महिलांच्या खात्यावर जो 1 रुपया तपासणीसाठी टाकला गेला होता ना, तो बऱ्याच महिलांच्या खात्यावर 1 रुपया गेलेलाच नाही.
हे बघा, काही काही लोकांना टाकणार आहे, पूर्ण नाही, तुमच्या लक्षात येत नाही आहे.
टेस्टिंग.
टेस्टिंग कशी आहे आता maharashtra शासनाने कॅबिनेटमध्येच झाला विषय.
टेस्टिंग
maharashtra सरकारने समजून घ्या 10,000 अकाउंटवर टाकायचे आहे, ते अकाउंट नंबर तिथे आहे, बरोबर? तर त्यांनी त्या 10,000वर टाकले आणि त्यांनी ते चेक केले, त्यांना मिळाले की नाही, बस एवढंच केलंय. 100% महिलांना नाही, अजून तर नोंदणी सुरू आहे.
चालू आहे.
उद्याच्या दिवशी तुम्ही म्हणणार की बा यांना दिले मग नोंदणीवाल्यांचं काय, असं नाही आहे. आलं का लक्षात?
कोणाला टाकतो ना पहिले 1 रुपया टाकून पाहतो आपण.
हा, आणि आम्हाला असं आहे.
फोन पेला 1 रुपये टाकून.
भाऊ, विचार आता आज सुप्रीम कोर्टाने एका पुण्याच्या जमीन विवादाच्या प्रकरणामध्ये.
के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।